Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा.
ट्रॅक्टरच्या ट्रॉलीत पेव्हर ब्लॉकच्या खाली लपवली दारू. अपघातानंतर दारू तस्करीचे भांडे फुटले. चालकाचा मृत्यू, नागरिकांनी लुटली दारू. नंदुरबार जिल्ह्यातील शहाद्यानजीक कळसाडी रस्त्यावर ट्रॅक्टर उलटले. या अपघातात ट्रॅक्टरखाली दाबले जाऊन चालकाचा जागीच मृत्यू झाला. मात्र या अपघातामुळे ट्रॉलीत पेव्हर ब्लॉकच्या खाली लपवून ठेवलेली दारूचे बॉक्स जमिनीवर पसरल्याने बनावट दारूची तस्करी उघड झाली. विशेष म्हणजे एकीकडे अपघातात एकाचा विदारक मृत्यू तर दुसरीकडे दारू लुटण्यासाठी नागरिकांची झुंबड असे विसंगत दृश्य या ठिकाणी पाहायला मिळाले. शहादा कळसादे रस्त्यावर पिंगाणे गावाच्या पुढे रविवारी सायंकाळी हा अपघात घडला. ट्रॅक्टर आणि ट्रॉली उलटल्याने मोठा आवाज झाला. या ट्रॉलीत गोवा आणि मध्य प्रदेश राज्यात तयार होणाऱ्या बनावट दारूचे सुमारे 400 पेक्षा अधिक खोके आढळून आले. अपघातामुळे दारूचे खोके विखुरले गेले तर ट्रॅक्टरखाली दाबले जाऊन चालकाचा जागीच मृत्यू झाला. एकीकडे दुःख तर दुसरीकडे दारू लुटण्याचा आनंद असे दृश्य या ठिकाणी असले तरी परराज्यातून येणाऱ्या बनावट दारूची ही तस्करी कुणाच्या आशीर्वादाने होते हा प्रश्न सध्या तरी अनुत्तरित आहे. प्रतिनिधी सलाउद्दीन लोहार, Zep Marathi, शहादा. अशाच वेगळ्या आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा. संपादक प्राध्यापक अनिल चव्हाण, धुळे.